नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपण सगळेजण संसारिक माणसं आहोत आणि संसार म्हटला की आपला पूर्ण संसार हा आपल्या अर्थार्जनावर अवलंबून असतो. म्हणजे आपली आर्थिक उत्पन्न किती आहे, त्यातनं खर्च किती होतो, आपल्यावर कर्जबाजारीपणा किती आहे, थोडक्यात आपल्याकडे जेवढी आपली आर्थिक सुबत्ता चांगली राहील, आपल्यावर कर्ज राहणार नाही, देण्यापेक्षा येणं जास्त राहील, हे जेव्हा याचा समतोल जेव्हा साधला जातो तेव्हा आपल्याला संसारामध्ये किंवा या आर्थिक चणचणीतून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपण आनंदाने जीवन जगू शकतो. कारण संसारिक माणसासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते lakshmi, म्हणजेच पैसा. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की lakshmi प्राप्तीसाठी काही सेवा आहेत ज्या आपल्याला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गामध्ये सांगितल्या जातात. त्या सेवा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये खूप छान आणि प्रभावी अशा lakshmi प्राप्तीच्या सेवा सांगितल्या जातात. आता सध्या आपण बघतो आहे आपल्या आजूबाजूला बाजारामध्ये, मार्केटमध्ये अशा भरपूर जाहिराती येत आहे की ही वस्तू घेतल्याने, ही वस्तू घरात ठेवल्याने तुमच्या घरी लक्ष्मीची आवक वाढेल किंवा तुमच्या घरी lakshmi पाणी भरेल, असं आणखीन काय काय आपल्याला आमिष दाखवलं जातं. पण सगळ्यांना एक गोष्ट सांगायची झाली की कुठलीही एखादी अशी जी वस्तू आहे ती वस्तू घरात आणल्याने, ती वस्तू घरात ठेवल्याने आपल्या घरामध्ये कधीही lakshmi येईल किंवा आपल्या घरी ती वस्तू ठेवल्याने lakshmi स्थिर होईल, हा एक केवळ भ्रम आहे. lakshmi माता आपल्या घरी येतात आणि स्थिर राहतात. त्या केवळ केवळ त्यांचे आपण जर सेवा केली तर त्या सेवेने आपल्या प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे lakshmi माता प्रसन्न होतात ह्या कष्टकरी व्यक्तींवर. जे कष्टच करणार नाही, जे काही कामच करणार नाही त्यांना lakshmi माता कधीही प्रसन्न होत नसते. त्याचप्रमाणे जर तुम्ही दुसऱ्यांचं कधी पण दुसऱ्यांविषयी चांगली भावना ठेवाल, दुसऱ्यांप्रती काही तुमच्या मनामध्ये वाईट विचार नसतील किंवा त्याचं वाईट व्हावं आपलं चांगलं व्हावं असा कपटी विचार तुमच्या मनात नसेल, थोडक्यात सगळ्यांविषयी चांगली भावना आपण जर ठेवली आणि आपलं जे आचरण आहे ते अगदी आपल्या धर्माला अनुसरून आपण ठेवलं, त्याचप्रमाणे प्रामाणिकपणे कष्ट केलं, कोणाची फसवणूक केली नाही, घरामध्ये एकोपा आनंद टिकून ठेवला आणि ज्या आपल्या धार्मिक वृत्ती आहेत, जे आपले पूजापाठ आहेत, सेवा आहेत, या जर आपण व्यवस्थितपणे केल्या तर lakshmi माता अशा घरामध्ये सहज आनंदाने प्रवेश करतात आणि त्या त्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करतात. पण तरी देखील आपलं काय होतं, आपण सगळं काही करत असतो पण आपल्याकडे येणारी जी पैशांची आवक असते ती कमी असते. कर्जबाजारीपणा काही कारणांमुळे वाढत जातो, त्यासाठी आपले काही दोष असतात, तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर या थोडक्यात या आर्थिक समस्यांविषयी जे काही आर्थिक ज्या काही समस्या आहे त्याविषयी आज आपण काही माहिती घेणार आहोत, काही सेवा बघणार आहोत. आणि ह्या सेवा इतक्या प्रभावी सेवा आहे, फक्त कसं ते म्हणतात ना की सेवा केली तेव्हाच मेवा मिळतो. कुठलीही गोष्ट आपण मेहनतीने जर का केली, कंटिन्यू केली तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. झटकेपट की आता केलं आणि इन्स्टंट आपल्याला काही मिळालं असं काहीही होत नसते. त्यासाठी श्रद्धापूर्वक सेवाही करावी लागत असते आणि आपलं आचरण शुद्ध ठेवावे लागत असते. तर आपण बघतो आहे, आपण आज पहिली सेवा बघणार आहोत की कर्जबाजारीपणा. आर्थिक आवक खूप आहे पण कर्ज खूप वाढलेलं आहे. तर कर्जबाजारीपणासाठी एक खूप छान आणि खूप प्रभावी अशी सेवा आहे जी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर किंवा महादेवांची सेवा आहे ती ही सेवा आपल्याला करायची आहे 11 मंगळवार. 11 मंगळवार आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला महादेवांवर पाण्याचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे एक लोट्याने आपल्याला महादेवांना पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. महादेवांचा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः. ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा त्या मंदिरात म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणताना आपल्याला एक मूठ मसूरची डाळ आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आता मसूरची डाळ ही लाल रंगाची असते आणि लाल रंग हा मंगळ ग्रहाशी प्रभावित असतो आणि मंगळ ग्रहाचा लाल रंगाचा हा कर्जबाजारीपणाशी संबंध असतो. जर आपला मंगळ समजा मंगळ दोष असेल किंवा काही तर आर्थिक समस्या, पैशांविषयी समस्या आपल्याला येत जातात. त्यामुळे आपण मसूरची डाळ महादेवांना अर्पण करून ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः, ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. मी सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिहून देणार आहे, तुम्ही त्यातही देखील चेक करू शकता. असं आपल्याला 11 मंगळवार करायचं आहे आणि एवढी संपूर्ण सेवा होईपर्यंत, 11 मंगळवार आपली सेवा होईपर्यंत आपल्याला किमान एक गुरुचरित्राचं पारायण ऋणमुक्तीसाठी आपल्याला करायचं आहे. याशिवाय तुम्हाला शक्य झाल्यास ही सेवा सुरू असेपर्यंत जो तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, शक्य होईल तेव्हा तेव्हा घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे दत्त महाराजांचं स्तोत्र आहे ते किमान एकदा का होईना घरामध्ये वाचन करायचं आहे. तर ही एक अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. फक्त मी ते सांगितलं ना तुम्हाला की इन्स्टंट किंवा ताबडतोब करून काहीही मिळणार नाही, आपल्याला त्यासाठी थोडं प्रयत्न करावे लागणार आहे, आपल्याला सातत्य आणि चिकाटी ठेवावी लागणार आहे. दुसरी अतिशय प्रभावी अशी सेवा ती आपल्याला करायची आहे श्रीयंत्रावर. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही ही सेवा कुलदेवतेच्या टाकेवर करू शकता किंवा तुमच्या घरी lakshmi मातेची मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. पण शक्यतो जर तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रावरच ही सेवा करा. कुठल्याही गोष्टी विकत आणून इन्स्टंट आणली आणि घरात ठेवली तर त्यामुळे कधीही lakshmi माता आपल्या घरात टिकत नाही. मी तुम्हाला हे पुन्हा सांगते, यासाठी सेवाच कराव्या लागणार आहे आपल्याला. तर श्रीयंत्रावर मी तुम्हाला सांगितलं, श्रीयंत्र, lakshmi मातेची मूर्ती किंवा आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक आहे त्या टाकावर ही सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, एक माळ lakshmi गायत्री मंत्र, नंतर आहे एक माळ विष्णू गायत्री मंत्र, त्याचप्रमाणे एक माळ कुबेर मंत्र. हे तीनही मंत्र हे आपली आर्थिक समृद्धी वाढवण्याचे मंत्र आहेत. आणि याशिवाय व्यंकटेश स्तोत्र आणि श्री सूक्त एक वेळास ही सेवा तुम्ही श्रीयंत्रावर रोज जर किमान 16 दिवस केली तर या 16 दिवसामध्येच तुम्हाला या सेवेची प्रचिती ही 100% मिळते. जर तुम्हाला कंटिन्यू 16 दिवस करायची नसेल तर तुम्ही किमान दर शुक्रवारी ही सेवा करून बघा आणि याची प्रचिती नक्की बघा. ही सेवा खरोखर श्रीयंत्रावरची ही सगळ्यात श्रेष्ठ आणि प्रभावी सेवा आहे. एक माळ lakshmi गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा श्रीसूक्त ही सेवा आपल्याला 16 दिवस करायची आहे किंवा किमान दर शुक्रवारी तरी करायची आहे. आणि मी सगळ्यांना सांगते की जर तुम्हाला खरोखर आर्थिक